नमस्कार. 21 जून 2015 रोजी आपण सगळ्यात पहिल्यांदा जागतिक योग दिन साजरा केला आणि खऱ्या अर्थानं योग जगभर पसरू लागला, योगाचं वारं जगभर वाहू लागलं. ह्याच बरोबर योगाची वेलनेस इंडस्ट्री आकाराला यायला लागली. प्रत्येकालाच वाटू लागलं की ह्या वेलनेस इंडस्ट्रीमध्ये आपला सुद्धा सहभाग असावा आणि म्हणूनच योगामधलं करिअर सुद्धा अनेकांना खुणावू लागलं. ह्या करिअरमधून स्वार्थ आणि परमार्थ दोन्हीही साधता येतं म्हणून अनेक जण ह्याकडे जरी वळत असले तरी सुद्धा ह्यामधलं शिक्षण कसं घ्यायचं, योग शिक्षक किंवा प्रशिक्षक कसं व्हायचं ह्याच्याविषयी अनेकांना आजही प्रश्नचिन्ह आहे. पण आज योगामध्ये दोन प्रकारचे कोर्सेस आपल्याला दिसतात, ज्याच्यामध्ये पारंपरिक कोर्सेस आहेत ज्यात BSc, MSc, MA yoga, PhD yoga असे कोर्सेस येतात आणि त्याचबरोबर अनेक सर्टिफिकेट कोर्सेस सुद्धा आहेत. सर्टिफिकेट कोर्सेसमध्ये अनेक खाजगी संस्था आहेत, देश विदेशामध्ये अनेक इन्स्टिट्यूट्स आहेत ज्या हे कोर्सेस आपल्याला खुले करतायत, प्रोव्हाइड करतायत आणि त्याचबरोबर योग सर्टिफिकेशन बोर्ड म्हणजेच YCB ने सुद्धा अनेक कोर्सेस आपल्यासाठी खुले केलेले आहेत. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण YCB द्वारे कोणते कोणते कोर्सेस करू शकतो, त्या एक्झाम्स कशा होतात आणि त्या एक्झामला आपण अप्लाय कसं करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टींची अगदी सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण ज्या YCB कोर्सेसबद्दल ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत त्याची खरी गरज ही 2015 सालापासून भासायला लागली, कारण त्यावेळेपासून योग जगभर पसरायला लागला, योगाची मागणी वाढायला लागली, पण त्या प्रमाणात कुशल योग शिक्षक मात्र कमी पडू लागले. त्याचबरोबर जे योग शिक्षक उपलब्ध होते त्यांच्यामध्ये एक वाक्यता नव्हती, प्रत्येकाची योग शिकवण्याची पद्धत वेगळी होती, योगाकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा वेगळा होता. ह्या सगळ्यांना एक वाक्यतेमध्ये आणण्यासाठी, त्या सगळ्यांचं स्टँडर्डायझेशन करण्यासाठी कुणीतरी पुढाकार घेणं गरजेचं होतं आणि हा पुढाकार घेतला MDNIY ने, म्हणजेच मोरारजीभाई देसाई नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ योगाने. MDNIY ही भारतातील योगाची एक शिखर संस्था म्हणून काम बघते. त्यांनी 2015 साली आयुष मंत्रालयाच्या सहकार्यानं काही योगाचे सर्टिफिकेट कोर्सेस सुरू केले, ज्याच्यामध्ये yoga protocol instructor, yoga wellness instructor आणि yogateacher यांचा समावेश होता. अनेक योग शिक्षक ह्या कोर्सेसकडे वळले आणि 2015 सालापासून 2018 पर्यंत अनेक शिक्षक ह्या कोर्सेसद्वारे सर्टिफाईड सुद्धा झाले. पण जसं जसं ह्या शिक्षकांची त्याचबरोबर ह्या कोर्सेसची मागणी वाढू लागली तसं तसं मात्र MDNIY ने ह्या परीक्षांच्या नियंत्रणाकरता एक वेगळा बोर्ड स्थापन केला आणि तोच होता YCB म्हणजेच योग सर्टिफिकेशन बोर्ड, ज्याला आपण योग प्रमाणीकरण मंडळ सुद्धा म्हणतो. YCB द्वारे हे जे सर्टिफिकेट कोर्सेस केलेले आहेत त्यांच्याकडून जर आपण सर्टिफाईड झालो तर आपण स्वतःचं योगा सेंटर सुरू करू शकतो, योगा स्टुडिओ उभा करू शकतो, त्याचबरोबर विविध संस्थांच्या मध्ये योग शिक्षक म्हणूनही काम करू शकतो. इतकंच नव्हे तर पर्सनल योगा सेशन सुद्धा आपल्याला घेता येतात. पण ह्या सर्टिफिकेटचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे सर्टिफिकेट फक्त भारतातच नव्हे तर पूर्ण जगभरात मान्यता प्राप्त असल्यामुळं आपल्याला देश विदेशातील अनेक संधी सुद्धा खुल्या होतात आणि आपण जगभरात करिअर करण्याच्या दृष्टीनं सुद्धा पावलं टाकू शकतो. त्याचबरोबर हे सर्टिफिकेट कोर्सेस केल्यानंतर आपल्याला काही क्रेडिट पॉइंट्स लेवलच्या अनुसार मिळतात आणि त्या क्रेडिट पॉइंट्सचा उपयोग आपल्याला विविध स्पर्धा परीक्षांच्या मध्ये सुद्धा होऊ शकतो. चला तर बघूयात असे कोणते कोणते लेवल्स आहेत ज्याद्वारे आपण YCB द्वारे सर्टिफाईड योगा शिक्षक होऊ शकतो. YCB द्वारे घेण्यात येणाऱ्या सर्टिफिकेशनची सगळ्यात पहिली लेवल म्हणजेच लेवल 1 आहे योगा प्रोटोकॉल इन्स्ट्रक्टर. ही ह्या लेवलसाठी किंवा ह्या परीक्षेसाठी कोणीही 10वी पास व्यक्ती सुद्धा अप्लाय करू शकतो. याच्यातून तो एक योग प्रशिक्षक होतो, वेगवेगळ्या संस्थांच्या मध्ये योग शिकवण्याचं काम सुद्धा तो करू शकतो. हे कोर्सेसला अप्लाय करण्यासाठी निदान 200 तासांचं किंवा 3 महिन्याचं ट्रेनिंग त्याने घेणं अपेक्षित आहे आणि हे सर्टिफिकेशन मिळाल्यानंतर त्याला 12 क्रेडिट पॉइंट्स सुद्धा मिळतात. त्याच्यानंतरची दुसरी म्हणजेच लेवल 2 आहे योगा वेलनेस इन्स्ट्रक्टरची, म्हणजेच योग स्वास्थ्य प्रशिक्षकाची. ह्या लेवलसाठी फक्त योग शिकवणेच अपेक्षित नसून योगासाठी येणाऱ्या लोकांना एक लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करून देणे, त्यांना दिनचर्या, ऋतुचर्या आणि त्याचबरोबर निरोगी राहण्यासाठीचं मार्गदर्शन करणं हे सुद्धा ह्या योगा वेलनेस इन्स्ट्रक्टरचं काम आहे. योगा वेलनेस इन्स्ट्रक्टर होण्यासाठी कोणीही व्यक्ती ही निदान 12वी पास असायला पाहिजे आणि त्याचबरोबर तिने निदान 400 तासांचं किंवा 6 महिन्याचं ट्रेनिंग सुद्धा पूर्ण करायला हवं. ही लेवल केल्यानंतर त्या व्यक्तीस 24 क्रेडिट पॉइंट्स मिळतात आणि अनेक संस्थांच्या बरोबर हॉस्पिटल्समध्ये जिथं योग शिक्षकाची गरज आहे आणि जिथं स्वास्थ्य टिकवण्यासाठी योग शिकवण्याची गरज आहे तिथं सुद्धा ह्या वेलनेस इन्स्ट्रक्टरना संधी मिळू शकते. YCBच्या सर्टिफिकेशनची तिसरी लेवल आहे योगाteacher अँड इव्हॅल्युएटरची. ह्यालाच योग शिक्षक किंवा परीक्षक असं म्हटलं जातं. ह्याच्यासाठी थोडा सखोल अभ्यासाची गरज असते, त्याचबरोबर 15 महिन्यांचं किंवा 900 तासांचं ट्रेनिंग सुद्धा आवश्यक आहे. ह्या लेवलसाठी अप्लाय करण्यासाठी तुम्ही कोणतीही पदवी घेणं हे मात्र क्रमप्राप्त आहे. ही लेवल जर तुम्ही पास केला, त्याचं सर्टिफिकेशन तुम्हाला मिळालं तर तुम्हाला तब्बल 46 पॉइंट्स मिळतात. आणि ह्या लेवलमध्ये ड्युटी कोणत्या असतात तर योगा टीचरकडे ड्युटी असतात की योगा प्रशिक्षकांना प्रशिक्षण देणे, त्याचबरोबर वेगळ्या संस्थांच्या मध्ये योगाचे धडे देणे, आणि त्याचबरोबर जे नवीन योग शिक्षक होणार आहेत त्यांचं परीक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा ह्या इव्हॅल्युएटर्स वरती असते. तीन लेवल म्हणजेच yoga protocol instructor, yoga wellness instructor आणि त्याचबरोबर yogateacher and evaluator ह्या तिन्ही लेवल बरोबरच आणखी एक चौथी लेवल YCBने ऑफर केलेली आहे, जी आहे योगा गुरु किंवा योगा मास्टर्स ही. पण अजूनही ह्या लेवलसाठी सिलेबस काय असायला पाहिजे, पात्रता काय असायला पाहिजे आणि नेमकं ह्यांचं सर्टिफिकेशन करत असताना त्यांच्या परीक्षेचा दर्जा काय असायला पाहिजे ह्याबद्दल अजूनही निश्चिती झाली नसल्यामुळे ह्या लेवलसाठीच्या एक्झाम सुद्धा अजून झालेल्या नाही आहेत. YCBद्वारे योग शिक्षक आणि प्रशिक्षक ह्याच क्षेत्रातल्या लेवल्स सुरू केलेल्या नसून त्यांनी योगा थेरपीच्या क्षेत्रामध्ये सुद्धा पाऊल टाकलेलं आहे. योगा थेरपीसाठी assistant yoga therapist, yoga therapist आणि थेरपेटिक योगा कन्सल्टंट अशा तीन लेवल चालू केलेले आहेत. ह्यापैकी सगळ्यात त्याची पहिली लेवल आहे असिस्टंट योगा थेरपिस्टची. ह्यासाठी कोणीही पदवीप्राप्त व्यक्ती अप्लाय करू शकतो, पण त्यांना निदान 400 तासाचं ट्रेनिंग घेणं अपेक्षित आहे आणि ह्याला जवळपास 24 क्रेडिट पॉइंट्स ह्यामध्ये दिले जातात. असिस्टंट योगा थेरपिस्टची ड्युटी अशी आहे की जे योगा थेरपिस्ट वेगवेगळ्या रुग्णांना योगाद्वारे उपचार करत असतात त्यांची मदत करणे आणि त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या योगाच्या कृती शिकवण्याची जबाबदारी ह्या असिस्टंट योगा थेरपिस्टवरती आहे. ह्यानंतरची लेवल आहे योगा थेरपिस्टची, म्हणजेच योग चिकित्सकाची. ह्यासाठी कोणत्याही पदवीप्राप्त व्यक्तीला अप्लाय करता येतं, पण त्यांना जवळपास 800 तासाचं ट्रेनिंग घेणं अपेक्षित आहे. आणि त्याचबरोबर ज्या आपण योग शिक्षकाच्या लेवल बघितल्या होत्या, लेवल 1, 2 आणि 3 यापैकी कुठलीही एक लेवल त्यानं क्रॉस केलेली असणं गरजेचं आहे. योग थेरपिस्ट झाल्यानंतर त्या व्यक्तीचं 46 क्रेडिट पॉइंट्स मिळतात आणि योगा थेरपीद्वारे रुग्णांना ट्रेनिंग द्यायचं काम, रुग्णांना वेगवेगळ्या योगाच्या कृती शिकवायचं काम हे त्याच्याकडे असतं. नंतरची आणि सगळ्यात शेवटची लेवल आहे योगोपचार तज्ज्ञाची, म्हणजेच थेरपेटिक योगा कन्सल्टंटची. ही लेवल सगळ्यात शेवटची मानली जाते. ह्याच्यासाठी सखोल योगाचा अभ्यास असणं तर गरजेचंच आहे, त्याचबरोबर वैद्यकीय ज्ञान असणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणूनच ही लेवल देत असताना तुम्हाला कुठलीही पदवी असण्यापेक्षा सुद्धा तुम्ही कुठलीही वैद्यकीय क्षेत्रातील पदवी घेतलेली असणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर 1600 तासांचं ट्रेनिंग तुम्हाला ह्यासाठी घ्यावं लागतं आणि या बदल्यात तुम्हाला ही एक्झाम क्रॉस केल्यानंतर 92 क्रेडिट पॉइंट्स मिळतात. कुठल्याही आजारांच्या मध्ये वेगवेगळ्या योगाच्या थेरपीज कशा वापरायच्या आणि त्याचबरोबर त्याच्यातून योगाद्वारे पेशंट कसे बरे करायचे, मुख्य लाईन ऑफ ट्रीटमेंट जी असते त्याला सहाय्यभूत योगाची चिकित्सा कशी द्यायची, हे महत्त्वाचं काम ह्या योगोपचार तज्ज्ञाचं असतं. ह्या विविध लेवल बघितल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की आपल्याला लेवल 1, 2, 3 ह्या क्रमाने पुढे जावं लागतं का? तर तसं अजिबात नाही. आपल्याला योगा प्रोटोकॉल इन्स्ट्रक्टर बनायचा आहे की वेलनेस इन्स्ट्रक्टर बनायचा आहे की टीचर बनायचा आहे, आपला स्वतःचा निर्णय घेऊन आपली स्वतःची आवड बघून आपण कुठल्याही लेवलला डायरेक्ट अप्लाय करू शकतो.
ह्या लेवलसाठी वेगवेगळे सिलेबस सुद्धा ठरवलेले आहेत. हा सिलेबस आपल्याला योगा सर्टिफिकेशन बोर्डच्या वेबसाईटवरती सहज मिळून जाईल. ह्या सिलेबसवरती तुम्ही नजर टाकली तर तुम्हाला दिसून येईल की सिलेबसमध्ये योगाच्या संकल्पना त्या योग शिक्षकाला पूर्ण याव्यात ह्याची खूप काळजी घेतलेली आहे. त्याचबरोबर प्रात्यक्षिकन जर बघितलं तर प्राणायाम, सूर्यनमस्कार, विविध आसनं, मुद्रा, बंध ह्यांचा अभ्यास त्याला यावा, ह्यांच्यामध्ये तो पारंगत असावा ह्याची काळजी सुद्धा हा सिलेबस बनवताना घेतलेला आहे. ह्याचा अभ्यास तुम्ही कसा करू शकताय तर तुमच्या आसपास जे योग शिक्षक आहेत, योग परीक्षक आहेत त्यांची भेट घेऊन तुम्ही त्यांच्याद्वारे ट्रेनिंग घेऊ शकतायच. त्याचबरोबर YCB द्वारे एक योगा गाईड बुक आपल्याला प्रोव्हाइड केलेलं आहे, जे गाईड बुक ह्या सिलेबसला समाविष्ट करणार आहे. अनेक सिलेबसमधले पॉईंट त्या गाईड बुकमध्ये कव्हर केलेले आहेत, त्या गाईड बुकचा तुम्ही अभ्यास करू शकता. त्याचबरोबर ठाणे स्कूल ऑफ योगाद्वारे सुद्धा एक गाईड बुक तयार केलेलं आहे, जे सुद्धा एक सर्वंकष सिलेबसला कवेत घेणारं गाईड बुक आहे, त्याचा सुद्धा अभ्यास तुम्ही करू शकताय. त्याचबरोबर मी स्वतः लिहिलेलं योग अथपासून इतिपर्यंत हे पुस्तक हे सुद्धा ह्या सिलेबसला धरून लिहिलेलं आहे, त्याचाही आधार तुम्ही ह्या वेगवेगळ्या लेवलचा अभ्यास करण्यासाठी घेऊ शकताय. या सर्टिफिकेशनला अप्लाय करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला योगा सर्टिफिकेशन बोर्डच्या वेबसाईटवरती जाऊन स्वतःची एनरोलमेंट करावी लागते. ही एनरोलमेंट करत असताना तुमचं सगळी माहिती, तुमच्या आजारांची माहिती त्याच्यामध्ये भरावी लागते. ह्या एनरोलमेंटसाठी अंदाजे 1000 ते 1500 एवढा खर्च येतो. ही एनरोलमेंट झाल्यानंतर मग तुम्हाला तुम्ही कोणती एक्झाम देणार आहात हे निवडावं लागतं. ही एक्झाम निवडल्यानंतर ह्या एक्झाम घेणाऱ्या अनेक वेगवेगळ्या प्रायव्हेट संस्था आहेत ज्यांना PRCBs म्हटलं जातं. त्यापैकी कोणत्याही PRCB द्वारे एक्झाम देणं तुम्ही निवडू शकता. ही PRCB निवडल्यानंतर तुम्ही जी देणारी एक्झाम आहे ती नेमकी कोणत्या तारखेला होणार आहे ह्याचा एक चार्ट तुम्हाला त्या PRCBच्या पेजवरती येईल. त्या चार्टमध्ये बघून तुमची एक्झाम नक्की कोणत्या तारखेला प्लॅन केलेली आहे हे निवडून तुम्हाला त्यासाठीचा एक्झाम फॉर्म भरावा लागतो. हा एक्झाम फॉर्म भरत असताना सुद्धा तुम्हाला काही माहिती द्यावी लागते आणि तिथे एक्झाम फी भरावी लागते. अंदाजे ही एक्झाम फी 3,000च्या पासून 8 ते 9 हजारांच्या पर्यंत इतकी प्रत्येक लेवलला वेगवेगळी आहे. म्हणजेच लेवल 1 साठी 3 ते 3,500 तर अगदी शेवटच्या लेवलसाठी तुम्हाला 8 ते 9 हजार एवढी एक्झाम फी भरावी लागते. ही एक्झाम फी भरल्यानंतर तुम्ही ऑनलाईन एक्झामसाठी ॲप्लिकेबल होता आणि तुम्हाला त्या एक्झामसाठीचं हॉल तिकीट मिळतं. आता हॉल तिकीट आल्यानंतर मग तुमची खरी वाटचाल एक्झामकडे चालू होते. आता येऊयात सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे, म्हणजेच ही परीक्षा नेमकी कशी होते. ही परीक्षा दोन स्वरूपात असते, थेअरी आणि प्रॅक्टिकल ह्या दोन्ही स्वरूपामध्ये. ह्या दोन्ही स्वरूपात मिळून प्रत्येक लेवलसाठी 200 मार्कांची ही परीक्षा होते. म्हणजेच थेअरी आणि प्रॅक्टिकल मिळून 200 मार्कांची कुठलीही लेवल तुम्ही देणार असाल तर तुम्हाला 200 मार्कांची परीक्षा द्यावी लागते.
ह्याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक लेवल वाईज थेरीला आणि प्रॅक्टिकलला दिले जाणाऱ्या मार्कांच्या मध्ये थोडा फरक आहे. म्हणजेच काही लेवलमध्ये थेरी 60 मार्कांची आणि प्रॅक्टिकल 140 मार्कांचं, तर काही लेवलमध्ये थेरी 80 आणि प्रॅक्टिकल 120 मार्कांचं असतं. ह्यामध्ये थेरीची जी परीक्षा असते ती MCQच्या स्वरूपात होते आणि ती ऑनलाईन होते. ह्याच्यासाठी तुम्हाला 2 तासाचा वेळ दिला जातो. ह्या परीक्षेमध्ये कुठल्याही पद्धतीचं निगेटिव्ह मार्किंग नसतं, पण तुम्हाला 70% मार्किंगनं ह्या परीक्षेला पास व्हावं लागतं. ह्या थेरी परीक्षेमध्ये तुमची नॉलेज स्किल अगदी सखोल आहे की नाही हे तपासलं जातं. दुसरा एक्झामचा प्रकार म्हणजेच प्रात्यक्षिक परीक्षा जी आहे ती तुम्हाला ऑनलाईन स्वरूपातच द्यावी लागते. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या योगाच्या कृती करता येतात की नाही, त्याचबरोबर त्याच्याविषयी तुम्हाला माहिती आहे की नाही, ह्या सगळ्याचा आढावा घेतला जातो आणि इथंही तुम्हाला 70% मार्कांनीच पास होणं गरजेचं आहे. आता जर समजा तुम्ही थेरीमध्ये 70% मार्काच्या पर्यंत पोहोचला नाही, पण प्रात्यक्षिक मात्र तुम्ही पास झाला आहात, तर तुम्हाला नंतरच्या 3 महिन्यांच्या मध्ये फक्त थेरी एक्झाम देऊन आणि थेरीमध्ये पास होऊन ते सर्टिफिकेट मिळू शकतं. पण जर समजा तुम्ही प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये फेल झाला असाल तर मात्र तुम्हाला ही सवलत मिळत नाही. तुम्हाला पुन्हा त्या एक्झामसाठी रिअप्लाय करावं लागतं, पुन्हा थेरी आणि प्रॅक्टिकलच्या दोन्हीही परीक्षा द्याव्या लागतात आणि त्या पास झाल्यानंतरच तुम्हाला सर्टिफिकेशन मिळतं. आता समजा आपल्याला ह्यापैकी कुठल्याही ठिकाणी म्हणजे थेरी किंवा प्रॅक्टिकलला जर 5 मार्क कमी पडत असतील तर त्या 5 ग्रेस मार्कांची व्यवस्था सुद्धा YCB द्वारे केलेली आहे. ही परीक्षा ज्यावेळेला तुम्ही पास होताय त्यावेळेला YCB द्वारे तुम्हाला सर्टिफिकेट दिलं जातं. ह्या सर्टिफिकेटची जी मुदत आहे ती प्रत्येक लेवलनुसार वेगळी आहे. म्हणजेच लेवल 1चं जे सर्टिफिकेट आहे ते 5 वर्ष ग्राह्य असतं, तर इतर लेवलसाठीचं सर्टिफिकेट हे 3 वर्ष ग्राह्य असतं. थोडक्यात ही मुदत संपल्यानंतर तुम्हाला स्वतःचं रिन्युअल पुन्हा करून घ्यावं लागतं. YCBचं सर्टिफिकेट रिन्यू करण्यासाठी तुम्हाला योगा सर्टिफिकेशन बोर्डच्या वेबसाईटवरती CYP म्हणजेच कंटिन्युअस योगा प्रोग्रामला अप्लाय करावं लागतं किंवा कंटिन्युअस योगा प्रोग्राम्स होत असतात ते करून तुम्ही ह्या सर्टिफिकेटचं रिन्युअल करू शकता. आता अनेक वर्षांच्या पासून हे एक्झाम सुरू आहेत आणि अनेक योग शिक्षक किंवा योग प्रशिक्षक ह्या रिन्युअलच्या टप्प्यापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांनी लवकरात लवकर CYP करून आपलं रिन्युअल करून घ्यायला हवं. आता ही जी एक्झाम आहे ह्या एक्झाममध्ये तुमचं डेमॉन्स्ट्रेशन स्किल म्हणजेच तुम्ही योगाच्या कृती सगळ्या व्यवस्थित करू शकताय की नाही, त्याचबरोबर तुमचं नॉलेज स्किल म्हणजे त्याच्याबद्दल तुम्हाला सखोल ज्ञान आहे की नाही, आणि टीचिंग स्किल म्हणजे हे तुम्ही पुढच्यापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचवू शकताय की नाही, ह्या सगळ्याची अगदी इत्थंभूत परीक्षा घेतली जाते आणि मगच तुमचं सर्टिफिकेशन केलं जातं.
ह्या एक्झामसाठी तुम्हाला इंग्रजी, हिंदी किंवा तुमच्या आवडीची लँग्वेज सुद्धा निवडता येते. म्हणजेच अगदी कोणत्याही रिजनल लँग्वेजला निवडून सुद्धा तुम्ही ही परीक्षा देऊ शकताय. हे होते YCB द्वारे घेतले गेलेले विविध सर्टिफिकेट कोर्सेस आणि त्याच्या विविध लेवल्स. आपल्याला ह्या परीक्षेबद्दल, त्याच्या सिलेबसबद्दल किंवा एकूणच त्याच्या प्रक्रियेबद्दल जर कुठलीही शंका असेल तर पण कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी प्रत्येक शंकेला, प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करेन. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जे पारंपरिक कोर्सेस आहेत, जे की योगा क्षेत्रामध्ये घेतले जातात, त्याकडे जायचं आहे. तोपर्यंत इथंच थांबतो. धन्यवाद.